हॅलो, हाय, नमस्ते. गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मसाला ढोबळी मिरची आपण एकतर शेंगदाण्याचं कूट भरून करतो किंवा बेसन पीठ भरून. तर आज मी खूपच वेगळ्या पद्धतीने मिरची बनवते आणि खायला तर एवढी टेस्टी लागते, खरंच तुमचा विश्वास बसणार नाही. आणि मला नाही वाटत की अशी रेसिपी कधी तुम्ही बनवली असेल किंवा पाहिली असेल. खरंच खूप वेगळी आहे, बनवण्याची पद्धत पण वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर या मिरच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि याला एक असा एक कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे उभी अशी मिरची चिरून घ्यायची आहे. आणि चिरताना बघा अशा पद्धतीने चिरते. या मिरच्यामध्ये जास्त बिया नसतात, त्यामुळे इथे मी यातल्या बिया काढलेल्या नाही आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी चिरून घेतलेत. मिरच्या तर चिरून झालेत, आता पुढची प्रोसेस करायची. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवले. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आणि यामध्ये मी जिरे किंवा मोहरी हे न घालता डायरेक्ट यामध्ये कांदा घालते. आणि एक प्लेट भरून मी कांदा इथे चिरून घेतला होता, एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा. तर तुम्ही म्हणाल की यामध्ये जिरे मोहरी वगैरे घातलेले नाही आहे, <laughs> तर हीच वेगळी पद्धत आहे एक बनवण्याची. पुढे समजेलच तुम्हाला, जसं जसं तुम्ही रेसिपी पुढे पाहत जाईल तसं तुमच्या लक्षात येईल. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, काय फारसा वेळ लागत नाही. अशा पद्धतीची भाजी तुम्ही डब्याला बनवा, नाहीतर साईड डिश म्हणून बनवू शकता. तर कांदा परतत परतत अजून एक माझं काम चाललेलं आहे इकडे. तर बघा थोडंसं खोबरं आपल्याला लागणार आहे, त्यामुळे एकदम बारक्या किसणीने खोबरं किसून घ्यायचं आहे. तर साधारण एक 2 चमचे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. तोपर्यंत कांदासुद्धा आपला चांगला लालसर होईपर्यंत परतून झाला आहे. अजून थोडासा ह्याला चांगला कडक होईपर्यंत परतून घेते. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर आलं लसूण हे मी उकळात बारीक केलं होतं, म्हणजे जरासं जाडसर ठेचलेलं आलं लसूण यामध्ये घालायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे, याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत. त्यानंतर इथे एक प्लेटभर मी चिरलेला टोमॅटो घालते आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, नाहीतर थोडासा एक चमचाभर लिंबू रस पण तुम्ही नंतर यामध्ये घालू शकता. पण लिंबू रस कधी वापरायचा हे पण पुढे सांगणार आहे मी. एखाद्याला बघा पथ्य असतात, जास्त जर शेंगदाण्याच्या कुटाचा वापर म्हणजे भाजीमध्ये वगैरे झाला किंवा शेंगदाण्याचं कूट खाण्यात आलं जास्त की पित्त होतं, त्यामुळे अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि ओळखायला पण येणार नाही की बिना शेंगदाण्याची एवढी गच्च भरलेली अशी मिरची बनवली आहे म्हणून. खरंच खूप टेस्टी लागते. टोमॅटोसुद्धा छान असं परतून घेतलेला आहे आणि यामध्ये पहा मी जिरे न घालता एक चमचाभर आता जिरे पूड घालते, म्हणजे सुके मसाले यामध्ये वापरणार आहे. तर इथे मी जिरे पूड घेतलेले आहे, त्यामुळे खूप छान असा स्वाद येतो भाजीला, एक खमंगपणा वाढतो. लगेचच एक चमचाभर धने पावडर घालायची.
त्यानंतर 1 चमचाभर मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. नंतर घरगुती काळा मसाला म्हणजे काळं तिखट जे असतं ते अर्धा चमचा घेतलेला आहे. जास्त काही मसाल्यांचा वापर यामध्ये केलेला नाही आहे, अगदी आपले घरगुतीच मसाले घेतलेत. अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे आणि हा जो खोबऱ्याचा किस असतो ह्याला परतायला काही फारसा वेळ लागत नाही, पटकन ते लाल होतं. त्यामुळे मी तेलामध्ये न घालता असं वरून घातलेलं आहे. अगदी थोडंसं 1-2 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे यापुरतंच मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालते. आणि मीठ घातल्यानंतर 1 मिनिटभर यावरती झाकण ठेवून एक चांगली वाफ येऊन द्यायची याला. म्हणजे यामध्ये जे काही आपण मसाले टोमॅटो वगैरे घातलेला आहे त्याचा पूर्ण कच्चा स्मेल जाऊन चांगलं शिजलं जातं ते. तर बघा अशा पद्धतीनं झालेलं आहे. यामध्ये जे काही आपण जिन्नस घातले ते सगळे चांगले शिजलेले आहेत. असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे एखादा जर टोमॅटो कच्चा वगैरे राहिलेला असेल तो पण एकदम बारीक होतो. तर इथे पहा 2 बटाटे मी उकडून घेतले होते आणि त्याच्या फोडी अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की मिरची पण कट करून ठेवले आणि इकडे बटाट्याची भाजी पण बनवले, हे नक्की काय चाललंय? मी मगाशी म्हटलं होतं ना व्हिडिओ खरंच खूप वेगळा आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या सगळं लक्षात येईल. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे पहा, अगोदर थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता आपण बटाट्याचे फोडी घातलेत त्यामुळे अजून थोडंसं मीठ घातलं. तर हे चांगलं परतून घेतलेलंच आहे. आता काय करायचं आहे, ह्या ज्या बटाट्याच्या फोडी आहेत तर पुन्हा एकदा मी असं प्रेस करत ह्या परतून घेते. आता इथे तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल, असं करण्यापेक्षा मग बटाटा चुरूनच घालायचा ना. पण काय असतं सांगू का, माझी आजी नेहमी म्हणायची एखादा पदार्थ जर बनवण्याची पद्धत आपण बदलली ना तर त्याची चवसुद्धा बदलते. अगदी तशाच पद्धतीने पहा, कढई गरम आहे आणि एकदम गॅसची फ्लेम पण कमी ठेवली आणि मंद आचेवरती अशा बटाट्याच्या फोडी चुरत चुरत एकदम परतून घेते. पुरणाला आपण जसं चटका देतो तसंच ह्या बटाट्याच्या भाजीला चटका दिल्यासारखं करायचं आहे, म्हणजे छान असं परतून पण होतं आणि खूप टेस्ट पण भारी लागते बघा. आणि खरं सांगू का, एवढा खमंग असा स्वाद पसरला याचा ना, अगदी अशी नुसती चपातीबरोबर जरी अशी भाजी खाल्ली ना तरीही भारी लागते एकदम. तर गॅस मी बंद केलेला आहे आणि यामध्ये घातले चिरलेली कोथिंबीर. कच्ची कोथिंबीर खरंच स्वाद पण छान येतो आणि चव पण वाढते, त्यामुळे कोथिंबीर घालायला अजिबात विसरायचं नाही. सकाळी सकाळी बघा घाई गडबडीच्या वेळेस अशी मिरची बनवायला तुम्हाला वेळ नसेल तर आदल्या दिवशीच असं हे बटाट्याचं सारण तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी मग काय 5 मिनिटात मिरची बनवून तयार होते. आणि थंड झाल्यानंतर हे मिश्रण मी आता मिरचीमध्ये भरून घेते. मग आता भरताना तुम्ही एखाद्या अशा चमच्याने भरा किंवा हाताने पण भरू शकता, पण सारण भरताना मिरचीमध्ये पूर्ण अशी मिरची गच्च भरून सारण भरायचं आहे आपणाला.
तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि आजची रेसिपी पण तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मी वाट पाहते तुमच्या कमेंटची. तर व्हिडिओ काय अजून संपलेला नाही आहे, अजून बराच व्हिडिओ बाकी आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्यामध्ये सारण भरून घेतले. पहा, सारण भरूनसुद्धा थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे. आणि हा मसाला बघा, असा चपातीबरोबर जरी नुसता खाल्ला तरीही टेस्टी लागतो किंवा ब्रेडसोबत खावा, नाहीतर याचे छोटे छोटे भजे बनवा. मिरची चांगली भाजून घ्यायची, त्यासाठी इथे मी लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणताही तवा घेऊ शकता, असं काही नाही आहे की लोखंडीच तवा वापरला पाहिजे. पण आमच्या घरी ना एकदम अशा जास्त खरपूस अशा मिरच्या भाजलेल्या खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी लोखंडी तव्यामध्येच मिरची बनवते. तर या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायचेत चांगल्या, म्हणजे तेलावरती परतून घ्यायचेत. आणि पहा, अशा पद्धतीने मिरची ठेवायची आहे ठेवताना, जेणेकरून यामध्ये जे स्टफिंग भरलेलं आहे ते व्यवस्थित परतलं पण जावं आणि खाली सांडू नये यासाठी थोडीशी तेलाची धार वरून सोडली आणि यावरती झाकण ठेवायचं आहे अगदी 2 मिनिटाकरिता. वाफेमुळे मिरची पटकन मऊ व्हायला मदत होते, त्यामुळे झाकण ठेवायचं आहे. मिरचीची खालची साईड चांगली भाजलेली आहे पहा. आणि आता अशाच पलटी करत बाजूने पण साईडने मिरच्या चांगल्या भाजून घ्यायचेत. आणि यातलं सारण पहा, अजिबात सांडत नाही आहे, एकदम असं घट्ट झालेलं आहे वाफेमुळे. आणि मिरचीच्या वरती जे सारण आपण थोडंसं भरलेलं आहे ते भाजल्यानंतर ना असं कुरकुरीत होतं आणि मिरची खाताना एवढं छान लागतं, असं वाटतं की आपण बटाट्याची भजी खातोय, म्हणजे बटाट्याची मिरची भजी खातोय असा स्वाद येतो त्यामध्ये. आणि मी पहा मगाशी सांगितलं होतं की तुम्हाला जर यामध्ये टोमॅटोचा वापर करायचा नसेल तर थोडंसं लिंबू पिळा. पण ते लिंबू कधी पिळायचं, तर जेव्हा आपण कांदा आणि मसाला भाजतो त्यानंतर बटाट्याच्या फोडी घालतो त्यावेळेस लिंबू पिळायचं. तर बघा, मिरची छान अशी भाजून झालेली आहे आणि अधूनमधून मी झाकण ठेवतच यावरती मिरची चांगली शिजवून घेतली आणि परतले पण किती छान पहा, एकदम खरपूस, म्हणजे आमच्या घरी जशी आवडते तशा पद्धतीने मिरची भाजून घेतली. अजून 1-2 वेळा पलटी करून यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का, एक थेंबसुद्धा यामध्ये मी पाण्याचा वापर केलेला नाहीये आणि तेलसुद्धा अगदी थोडंसं वापरलं होतं. तर हीच या भाजीची खासियत आहे, कमी तेलामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता नुसत्या वाफेवरती मिरची शिजवून घेतली आणि भाजले पण वरून किती छान पहा. हा जो मसाला आहे खरपूस कलर येईपर्यंत भाजून घेतलाय, खूप भारी लागतो. मग तुम्ही मिरची चपातीसोबत खावा, नाहीतर भाकरीसोबत किंवा भातासोबत, तुमच्या आवडीनुसार. चला तर मग मैत्रिणींनो, अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत पुन्हा भेटते मी तुम्हाला. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि अशाच माझ्या नवीन आणि छान छान रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.